पौष्टिक असा मस्त सकाळचा नाश्ता असू दे किंवा दुपारचा स्वयंपाक जेवण असू दे किंवा रात्रीचं जेवणामध्ये हा कधीही तुम्ही असं करून खाऊ शकता. असा मस्त मिक्स धान्याचा पराठा म्हणा, डोसा म्हणा किंवा थालीपीठ तुम्ही काहीही म्हणू शकता. तर नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर हे बनवण्यासाठी तुम्ही आधी मी धान्य काय काय घेतलेत आणि त्याचं पीठ कसं तयार केलं हे आधी तुम्हाला दाखवते. तर 1 किलो ज्वारी घेतली मी. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे ज्वारी जास्त खा, कारण ज्वारी थंड असते, त्यामुळे ज्वारी जास्त घ्यायची. याच्यामध्ये मिक्स धान्य बरेच सगळेच मी घेतलेले आहेत, तर सगळ्यात जास्त घेतले ते ज्वारी घेतली. आता इथे पाव किलो नाचणी घेतली, बघू शकता मस्त अशी ही नाचणी छान धुवून कोरडी करून सुकवून घेतली. अगदी खडे वगैरे आहेत ते बघून घ्या. आणि इथे मी पाव किलो नाचणी घेतली. आता बाजरी घेतलेली आहे एक पाव किलो. तुम्ही पाव किलो ज्वारीबरोबरही घेऊ शकता किंवा जर थंडीमध्ये करणार असाल तर ज्वारी बाजरी जास्त घेतली तरी चालते. आता याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घेतली. हरभऱ्याची डाळ तुम्हाला वापरायची नसेल तर छोले जे मिळतात की नाही, तुम्ही काबुली चणे मिळतात ते वापरले तरीही चालतील. तर असे हे छोले मी आता हे मी छोलेही वापरणार आहे, पण मी घरघंटीत करणार आहे, त्यामुळे थोडेसे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्ही जर गिरणीवाल्याकडे दळून आणणार असाल तर असंच मिक्स केलं तरी चालेल. दोन्हीपैकी कुठलं एखादं टाकणार असाल तरीही चालणार आहे. जेवढे धान्य जास्त तेवढं छान पौष्टिक होतं आहे. आता उडीद घेतले मी, अख्खे उडीद आहेत, हे माझे घरचे शेतातले उडीद आहेत, त्यामुळे मी अख्खे ते घेतलेत. तुमच्याकडे उडदाची डाळ असेल ती वापरली तरी चालेल. आता हे एक लहान वाटी भरून घेतले आणि इथे सालासकट मूग घेतलेले आहेत. आता मूग मात्र तुम्ही सालासकट असतात तेच घ्या, पिवळी डाळ असते ती घेऊ नका. सालासकट मूग किंवा मुगाची डाळ वापरली तरी चालेल, पण साल असलेली घ्या. आता हे याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदूळ घाला किंवा तुम्ही सोयाबीन थोडंसं घालू शकता. असे थोडे थोडे सगळे धान्य मिक्स करायचे आणि हे छान दळून आणायचं. आता हे मी घरघंटीवरच दळून घेते. आता याला तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये जर करणार असाल तर मात्र थोडंसं गरम करून घ्या, भाजून घ्या. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे भाजायची अजिबात गरज नाही. आणि बाजरी थोडी कमी घ्या, ज्वारी थोडीशी जास्त घ्या. आता याच्यामध्ये मी गहू घातलेले नाहीत बरं का, एकदम छान असं पौष्टिक होण्यासाठी आणि पचायला हलकं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला गहू खाल्लं की त्रास होतो, पोटफुगीचा त्रास होतो, त्यामुळे ह्याचं तुम्ही मी इथे धिरडं बनवलेलं आहे, मिक्स भाज्या वगैरे घालून. तुम्ही पातळ डोशासारखंही बनवू शकता किंवा जे असं थालीपीठ जसं करतो की नाही जाडसर, तसंही करू शकता तुम्ही. अगदी कसंही करा किंवा भाकरी केली तरीही चालण्यासारखी आहे. बघा एकदम असं थोडंसं जाडसर मी दळून घेतलं, घरच्या घरघंटीवरच दळून घेतलं. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गिरणीवाल्याकडून दळून आणा, फक्त त्याला थोडंसं जाडसर घालायला सांगा. म्हणजे कसं गव्हासारखं बारीक एकदम दळायचं नाही, त्यामुळे चिकटपणा येतो, आपण उडीद घातलेलं आहे त्यामुळे. तर आता हे धिरडं बनवायला मी एक 2 कप पीठ घेतलं. आता तुम्हाला जेवढं तुमच्या गरजेनुसार आहे ते घ्या. याचं भाकरी छान होतात बरं का, मी भाकरीच करते. भाकरीचाही व्हिडिओ छान मी केलेला आहे, तुम्हाला एक दिवस अपलोड करेन. तर थोडीशी हळद घेतली, थोडंसं जिरे घेतले आणि थोडेसे लाल तिखट. आता तुम्ही इथे मिरची खरडून वापरू शकता, पण मी थोडंसं लाल तिखट घेतले. आणि इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, कांदा, टोमॅटो, गाजर आहे आणि कांद्याची पात आहे आणि कोथिंबीर आहे. इतर कुठल्याही भाज्या तुम्ही वापरू शकता, कोबी वापरू शकता, दुधी वापरू शकता. तुम्ही भाज्या जी मुलं खात नाहीत किंवा आपल्यालाही भाजी चपाती वेगळं वेगळं करण्यापेक्षा हे एकच करायचं रात्रीच्या जेवणामध्ये, अगदी मस्त होतं हे आणि पोटभरीचं होतं, एकदम छान हे चवीला इतकं भारी लागतं ना, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि पीठ बनवून ठेवलं की याची भाकरी बनवू शकता किंवा कंटाळा आला काय स्वयंपाक करायचा तर असंही करू शकता. तर आता हे सगळं करून घेतलं, मीठ घातलं चवीनुसार. आता याच्यामध्ये तीळही वापरू शकता तुम्ही. आणि पाणी घालून याचं सरसरीत बॅटर बनवायचं, म्हणजे आपण डोशासाठी बनवतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर बनवायचं. घट्टसर म्हणण्यापेक्षा आता आपण याच्यात भाज्या घातल्यात की नाही, त्यामुळे थोडंसं ते जाडसरच होतं. तर पाणी घालून छान असं ह्याचं बॅटर बनवून घ्यायचं. अगदी इडलीचं बॅटर असतं की नाही तितपत घट्ट बनवून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे बनवून घ्यायचं. आता याला भिजत ठेवायची किंवा मुरवत ठेवायची अजिबात गरज नाही. पटकन हे बनवून घ्यायचं आणि लगेच तुम्ही तव्यावर घालू शकता. आता तुम्ही काय म्हणाल याला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. थालीपीठही म्हणू शकता, आम्ही डोसाच म्हणतो, आम्ही मुलांना द्यायचं, मग तुला मिक्स घरच्या पिठातला डोसा देऊ का असं म्हटलं की ते खातात. हे बघा इतपत मी पातळ केलेलं आहे, बघू शकता इडलीचं पीठ जसं आहे हे बघा अशा पद्धतीने पातळ केलं मी. आणि आता याला तव्यावर, नॉनस्टिक तव्यावर सोडून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने मी पटकन करायला घेते, हे मुरवत ठेवायची गरज नाही. तव्यावर फक्त पहिल्यांदा तुम्ही करता हा डोसा घालायचा आहे त्यावेळेला जरासं जास्तीचं तेल घाला, म्हणजे पटकन तुमचं थालीपीठ हे निघून येईल. अगदी डोश्याचाच तवा आहे, मी त्याच्यावरच करते. आता याच्यावर सोडून घ्यायचं, थोडं थोडं चमच्याने कडेने सोडून घ्या आणि मध्ये नंतर घ्या, आधीच मध्ये सोडू नका, नाही तर मग करपतं, कारण खालून गॅस चालू असतो. आता गॅस मात्र आता हेच सोडत असताना मंद ठेवायचा आणि आपलं सगळंच थालीपीठ थापून म्हणजे सोडून झालं की मग तुम्ही थोडासा मध्यम गॅस ठेवा. गॅस एकदम मोठा ठेवू नका, मध्यम गॅसवरच हे भाजून घ्यायचं आहे. आता ह्याच्याबरोबर बघा हे धान्य कसे कोरडे आहेत सगळेच धान्य, त्यामुळे तेल किंवा तूप जरासं नेहमीपेक्षा जास्त घ्या. तसंही तुम्ही भाजी कराल, आमटी कराल, त्याला तेल तुम्ही घालालच की नाही, त्यापेक्षा ह्याच्यावर तेल सोडायचं. तुम्ही मग हिरवी चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा सॉस कशाबरोबरही खाऊ शकता किंवा हे असंही इतकं छान लागतं ना. मी आता जसं जेव्हापासून हे मी मिक्स पीठ बनवून ठेवले तसं मी जवळजवळ संध्याकाळी रोजच अशा प्रकारे करते. हे एकच खाल्लं तरी बस होतं. सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही खाऊ शकता किंवा दुपारच्या जेवणालाही कंटाळा आला भाजी चपाती करायचा, हे पटकन कांदा टोमॅटो चिरला, एखादी भाजी असेल तर घातली, पटकन होतं, बघू शकता तुम्ही. आता वरून थोडंसं तूप सोडा, तेल सोडा. तूप सोडलेलं अगदी चांगलं, कारण हे सगळे भाज्या हे धान्य आहेत ते कोरडे आहेत, त्यामुळे याला थोडंसं तेल जास्त वापरायचं आणि याच्याबरोबर तेल थोडंसं जास्त पोटात गेलं पाहिजे. हे बघा अशा प्रकारे मस्त झालं की नाही, अगदी छान पटकन निघतं हे, अजिबात तव्याला चिटकून बसत नाही किंवा काही नाही. याची मी भाकरीही करते कधी कधी किंवा अशा प्रकारे करते. भाकरी केली की मग पातळ आमटी किंवा भाजी काहीतरी करायला लागते की नाही, त्यापेक्षा सगळं हे एकत्र मिक्स करायचं, छान एखादं धिरडं टाकून द्यायचं, म्हणजे सगळ्यांना प्रत्येकाला अगदी एक जरी खाल्लं ना तरी पोटभरीचं आहे. थोडासा वेळ द्यायचा, तूप सोडायचं वरून. आता याच्यावर जर लहान मुलांना, तुमची लहान मुलं असतील आणि जर भाज्या वगैरे खात असतील, थोडंसं चीज घाला, थोडंसं पनीर वरून घाला, म्हणजे त्यांनाही आवडेल किंवा त्यांनाही ते छान दिसेल आणि खातील. हे बघा मस्त असं झालं की नाही, अगदी दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. आणि हे अगदी मी खोबऱ्याची चटणी करणार आहे, कोथिंबीर घालून मस्त त्याच्याबरोबर होतं आणि पटकन होतं, अगदी वेळ लागत नाही. अगदी तुम्हाला हे पीठ तयार असेल तर 5 ते 7 मिनिटांमध्ये तुमचं हे धिरडं तयार होतं. हे बघा मस्त असं झालं की नाही, मी सगळ्यांसाठी हे रात्रीच्या जेवणाला करणार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.